Manoj Jarange यांना भेटण्यासाठी राज्य सरकारचं शिष्टमंडळ पोहोचलेलं आहे. मनोज जरांगेंची भेट घेतली जाईल, चर्चा जरांगेंसोबत केली जाईल आणि त्यानंतर हे आंदोलक काय निर्णय घेतात त्याकडे लक्ष असेल. थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक वाशीत उपस्थित आहेत. स्वाती, शिष्टमंडळ पोहोचल्याचं कळतंय?
हो, नुकतंच शिष्टमंडळ जे आहे राज्य सरकारचं इथे पोहोचलं आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये शिष्टमंडळ आता Manoj Jarange यांना भेटायला गेलेला आहे. शिष्टमंडळ एकंदरीत आल्यानंतर मराठा आंदोलकांनी एकच जल्लोष केलेला इथे दिसून येत आहे. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे आणि मिळेल अशा प्रकारच्या घोषणा त्यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे पोलीस प्रोटेक्शन मध्ये हे शिष्टमंडळ आता Manoj Jarange यांना भेटण्यासाठी त्यांच्या स्थळी गेलेले आहेत. त्यानंतरच Manoj Jarange Patil हे पत्रकारांशी संवाद साधतील.
ठीक, धन्यवाद स्वाती संपूर्ण
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
माहितीसाठी. तर आता शिष्टमंडळासोबत किती वेळ चर्चा चालते याकडे लक्ष आहे. या चर्चेनंतर जरांगे पत्रकार परिषदेमध्ये आपली भूमिका मांडणार आहेत. शिष्टमंडळ या ठिकाणी पोहोचल्याबरोबर आंदोलकांच्या जोरदार घोषणा सुरू झालेल्या आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही अशी ठाम भूमिका या सगळ्या आंदोलकांनी मांडलेली आहे. त्यामुळेच आता शिष्टमंडळाच्या भेटीनंतर जरांगे पत्रकार परिषदेमध्ये काय बोलतायत याची उत्सुकता आहे. Manoj Jarange ही या शिष्टमंडळाला भेटण्यासाठी म्हणून आलेले आहेत. शिष्टमंडळ वाशीमध्ये या ठिकाणी जरांगेंच्या भेटीसाठी पोहोचलेले. जरांगेंची भेट घेतली जाईल, चर्चा यावेळेला केली जाईल. जरांगेंची प्रतिक्रिया येते, पण काही मिनिटांमध्ये आपण ही प्रतिक्रिया बघणार आहोत. Manoj Jarange आणि शिष्टमंडळामध्ये आता चर्चा होईल. दुसरीकडे इकडे मुंबईमध्ये आंदोलनाच्या ठिकाणी स्टेज बांधण्याला आणि आंदोलनाला सुद्धा परवानगी पोलिसांकडून नाकारण्यात आलेली आहे.